जय शिवराय मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघताय तो पनवेल डेपो आणि आज आम्ही कर्नाळा फोर्टला जात आहोत. तरी आमचे मित्रमंडळी.
दुर्या विंडो. निघालेलो आहे आम्ही. दुर्यामुळे आम्ही लवकर पोहोचणार आहे.
हे चढूया वरती, हा काय? तर मित्रांनो, मी पनवेलपासून बस पकडली 9:30ची आणि आम्हाला 20 रुपये पर पर्सन इथे कर्नाळा अभयारण्याजवळ उतरलं आहे. आता इथून इथे एक बोर्ड लावलेला आहे कर्नाळा पक्षी अभयारण्य, तिकडे आपण डाव्या हाताने जायचं. आम्ही पनवेल बस स्टॉपला 8 वाजता आलेलो, पण हे समोर दिसतात ते 4 नमुने, त्यांच्यामुळे आम्हाला थोडा वेळ लागला. घनदाट असं जंगल आहे. आज आपल्याला प्राणीसुद्धा पाहायला मिळतील. समोर कर्नाळा पक्षी अभयारण्य बोर्ड आहे, इकडे पार्किंगची सोय आहे आणि इथे एक बोर्ड लागला आहे, जे मुले 5 ते 12 वर्षाचे आहेत त्यांना 30 रुपये आणि प्रौढांना 60. बाकी इकडे आपली बॅग चेकिंग होते.
इथं?
काय नाही ना?
इथं कसं बोलतोय?
चार चिप्स आहेत, तीन बॉटल आहेत, 100 रुपये डिपॉझिट आहे.
घेऊ मी?
नाही आहे.
ए दे दुर्गा.
वॉटर कुठे आहे?
तिकीट द्या रे.
हे तिकीट दाखव.
नाव काय दुर्वेश ना?
हा.
ही बॅग कोणशी आहे?
माझी आहे ती.
चार आहे. दोन दोन.
अरे तो तिकीट कोणची जवळ नीट ठेवायचं आहे.
तुझ्याजवळ ठेव.
दुर्वेश कोण आहे? आणि तिकीट आणि रॅपर दाखवा, पैसे परत देतो.
समोर ते काकी दिसत आहे, त्यांची तर आपल्याला आपल्या ज्या वस्तू आहेत प्लास्टिक बिस्टिक दाखवावं लागते आणि ते 100 रुपये डिपॉझिट घेतात आणि ते 100 रुपये आपल्याला नंतरला जेव्हा आपण परत येतो खाली, ते आपल्याकडे एक स्लिप असते, ते स्लिप दाखवून आपण ते 100 रुपये परत भेटतात आपल्याला. बाकी असं घनदाट जंगल आहे. जरा शाळेतली मुलं आल्यात म्हणून आम्ही जरा लवकर लवकर जातो वरती. आता इथे गर्दी होणार आहे खूप. 4, 5, 6, 7, 8 बसेस आहेत. हे बघा, ते एक समोर एक बोर्ड लागला आहे, पक्षी निरीक्षण कालावधी टाईम आपल्याला दिलेला आहे 7:30 ते 8 वाजेपर्यंत. आणि इथं कोणकोणत्या प्रकारचे पक्षी पाहायला भेटतात त्यांची इथे नावं दिली आहेत. मी काही जास्त वाचत नाही. आणि इकडे एक कर्नाळा पक्षी अभयारण्याची दर्शनीय स्थळे आहेत. 200 मीटरवर निसर्ग वाट, नंतर काय एक हरियाळा निसर्ग. आपल्याला पहिला किल्ल्यावर जायचं आहे, पहिला किल्ल्यावर जाऊ. पक्षी काय आतापर्यंत फक्त एक कावळा बघायला भेटलाय. हा इथे आपल्याला एक कर्नाळा पक्षी अभयारण्य, इथे कर्नाळ्याचा नकाशा आहे, किल्ल्याचा नकाशा वाटतं. हा कार्यालयाचा थोडा पुढे आल्यावर इथे बोर्ड लागलाय. हा एक जरा एक बोर्ड पाहण्यासारखा आहे. इथे आपण टाकलेल्या ज्या वस्तू आहेत त्यांना विघटन, पूर्णपणे विघटन होण्यासाठी किती वेळ लागतो याची माहिती दिली आहे. इथे आपण पाहू शकतो हे प्लास्टिकला किती 10 लाख वर्ष, प्लास्टिकला त्याचं पूर्णपणे विघटन होण्यासाठी 10 लाख वर्ष लागतो. तसेच केल्याची साल 3 आठवडे. खूप असे बोर्ड लावलेले आहेत ठिकठिकाणी. आणि समोरच आपला कर्नाळा किल्ला.
एक घनदाट जंगल असल्या दिसला तो बघा, त्या साईडला आहे तो कर्नाळा किल्ल्याचा सुलका.
नाही, इथं कोण नाही.
आणि इथे आपल्याला एक लांडोर बघायला भेटत आहे. पुढे बघूया, काय नाही, खाली आहे.
इथं काय नाही.
हा इथे पोपट आहे, दोन आहेत. एक पांढरा पोपट
कुठे आहे? हा बाई इथे आहे.
मटक्यात पण काय आहे.
ते काय ते चिमण्याच वाटत तिथं काय नवरंग.
पुढे जाऊन बघूया. चल
एवढेच पक्षी आहेत डायरेक्ट किल्ल्यावरती. कचरा करू नका.
आता मी जेवढा तुम्हाला दाखवला हा तेवढाच अभयारण्य आहे. आता इथं बोर्ड लागला आहे, कॅमेरा पण आहेत. कर्नाळा किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग. तर आपण सरळ रस्त्याने चालत चालत का लेफ्ट साईडला जायचा. इथे काही इथं बोर्ड लागला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र. तुम्हाला झूम करून दाखवतो. तर इथे जो पक्ष्यांना पिंजऱ्यामध्ये कोंडून ठेवलं आहे ते जरा मला आवडलं नाही, आणि त्यांना आजाद जरा सोडले पाहिजे होते.
समोर आपल्याला किल्ला दिसतोय, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. आणि तुम्ही या किल्ल्यावर कधी या, उन्हाला, पावसाला, हिवाळा, आजूबाजूला जरा झाडे असल्यामुळे इथे आपल्याला ऊन लागत नाही आणि चालायला काही त्रास होत नाही. तर मित्रांनो, आम्ही जवळपास किती तरी पण अर्धा टक्का अर्धा पार केला. आणि तुम्ही इकडे पाहू शकता आजूबाजूला घनदाट जंगल आहे. आणि तुम्ही इथे कधी पण या, हिवाळा, उन्हाळा, पावसाला, तुम्हाला इथे ऊन लागणार नाही, त्यामुळे आम्हाला जरा थकवा जाणवत नाही. आणि इथे काय पनवेलपासून हा 12 किलोमीटर आहे आणि मुंबईपासून 64. तुम्ही पनवेल डेपोमध्ये आलात आणि 9:30ची बस आहे. आपला कोणता गाव पेन नाही, स्टॉप कर, गाव कोणता?
गा पोसरी.
हां, पोसरी गाव बेस्ट विलेज आहे. पण आपल्याला इथे हे आहे कर्नाळा अभयारण्याजवळ गाडी थांबते आणि तिथून आपल्याला 60 रुपये घेतात.
इथे आहे ना थोडं सांगू. हे बघ ना. हा, जा, काढ दे आता. ए आदित्य, जास्त नाही तो झेप घेतली नाही, टाइम नाही लागत.
ए गप बाबा, तो बघ झालाय तयार. ए मार चोर घेऊ, मार नाही चोर घेऊ नको तुमच्या पार्टनरवर. गौऱ्या घे तुमच्याकडचाच आहे.
आदित्य गायब करेल मोबाईल.
मित्रांनो, इथं पाहू शकता दुर्गाई देवीची इथे मूर्ती आहे, कर्नाई माता, दुर्गाई देवी किंवा कर्नाई माताचं नाव आहे. आपण ह्याच्यावर बघितला मॅपवर तर तिथे दुर्गाई देवी असं लिहिलेलं आहे, पण इथे एक पाटी आहे त्याच्यावर आपण कर्नाई देवी असं कोरलेलं आहे. छानशी अशी मूर्ती आहे देवीची किल्ल्याच्या पायथ्याशी. आणि इथंच आपले मित्रमंडळी पाहू शकता इकडे वरती पोचलेले आहेत. वरती जायचं आपल्याला या रस्त्याने. रस्त्याने येताना जरा माकड पार्टी लागतात, तर तुम्ही जर इकडे येत असाल तर या माकडापासून सावध राहा. हे जरा जवळ जरा मोबाईल जरा लांबच ठेवावा, नाही तर आपला मोबाईल घेऊन जातील.
तुम्ही पडक्या अवस्थेत असता पाहू शकता. हा किल्ल्याचा महादरवाजा असावा. किल्ल्याच्या आपल्या उत्तरी साईडला महादरवाजा आहे. आता असं सध्या नामशेष झालेलं औषध
स्थितीमध्ये आहे.
हा, त्याखाली हा भव्य दिव्य मोठा दरवाजा असावा. आता रचनेवरून दिसत आहे. इकडे उजव्या साईडला आपला मुंबई गोवा महामार्ग आहे. तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर शक्यतो पावसाळ्यात या. सगळं हिरवलगार बघायला भेटेल. तिकडे एक पण किल्ला दिसतो.
कुठला? कलावंती ना?
हा,
कलावंती पण दिसतो वरून.
मला फोटो काढ ना.
तुम्ही पाहू शकता पनवेलचा आजूबाजूचा परिसर, घनदाट जंगल आजूबाजूचा परिसर आहे.
तू जिथं दिसते ना पिवला कारशेड, पिवला शेड दिसत असलो का? पिवला नाही, निला आहे. नाही, झूम नाही होत, लय लांब आहे. तिकडून आम्ही चालत आलो.
हा बघ इथं दिसते.
जवळपास आम्हाला 1 तास लागला चालायला. चल लवकर चल. तर मित्रांनो, ह्या बांधू शकता लोखंडाचा रॅम्प बांधलेला आहे, त्यामुळे आपल्याला वरती चढायला आधार होतो. ह्या इथं जरा वरती बघू शकता, ही दिवाल जरा मोडकळीस आल्यामुळे ते लोखंड लावलेलं आहे, त्यामुळे जरा देवाला प्रोटेक्शन भेटलं आहे. पुढे बघू शकता, पुढे या.
अरे हा बघ ये वावऱ्या जाशील ना उलटा खाली.
आदित्य एक व्हिडिओ काढ माझी काढतो. त्या बहिणी नको काढू
हे बॅग.
का तुला घाबरलास?
घाबरत नाही. मोबाईल आहे ना तो अटकलाय. मोबाईल बघ काय.
ग बस, घाबरलास.
अरे त्याचे व्हिडिओ काढ तू फक्त टाक.
काय कुठे आपली?
बॅग कुठे पण ठेवू नको, माकड आहे. मगापासून पाठी लागला माकडा. हा,
तर इथे हा बघू शकता, एक दरवाजा लावलेला आहे नवीन बनवून. हे दरवाजाची बिजागडी आहे, इथे असं अडकवलेलं आहे, त्यामुळे हा बंद होतो. हे माकड पाटणंच येत आहे. साईडला पनवेल शहर, दोन्ही साईडला पनवेलच आहे.
भौगोलिक स्थान लाभलेला किल्ला आहे, कारण इथूनच पाताळगंगा नदी जिथे समुद्राला मिळते तो भाग, त्यानंतर उरणचा भाग, त्यानंतर मुंबई किंवा कल्याण बंदरातून येणारा माल तो घाटावर जात असे, त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जात असे.
काय अवस्थेत असला हा राजवाडा आहे, काही राहिला नाही राजवाड्यात. खाली गवत आहे ना, इकडे एक दरवाजा आहे. हां,
आता आवाजमध्ये चेंज झाला तुझा. पाहू शकता इथे हा राजवाडा पडक्या अवस्थेत पडलेला आहे. दरवाजा समोर दिसत आहे. आतमध्ये बघू शकता तुम्ही गवत बिवत वाढलं आहे, झाडांची मुळे आलेत, एक झाड पण उगवलं आहे आतमध्ये. आजूबाजू तुम्ही अजून असे राजवाड्याचे पडक्या अवस्थेत पडलेले तुम्ही पाहू शकता. तिथे तुम्ही त्या समोर दिसताय ते पाण्याचे टाके आहेत. आपण जवळ जाऊन ते पाहूच, ते तुम्हाला आता दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तर मित्रांनो, इथे पाण्याच्या 8 टाके आहेत. ही तिसरी टाकी आहे, जरा झूम करून दाखव. समोर बघू शकता, कलेचा एक उत्तम नमुना काही तरुण व्यक्तीकडून आपल्याला दिसत आहे. चांगल्या प्रकारे Ashok, Sangeeta, friend group, Pirkon, Sairam, RCC group असे चांगल्या प्रकारे एक उत्तम नावं कोरलेले आहेत. त्याने आपल्या कलेचा इथे नमुना दाखवलेला आहे. थोडा इकडे पुढे माझ्यासोबत.
झूम करून दाखवा, हे थोडा झूम करून बघू शकता. मितेश पाणी म्हणजे जीवन असं एक चांगला उपक्रम पोरांकडून लाभत आहे. आपल्या हे अशा ऐतिहासिक वस्तू आहेत, त्यांच्यावर असे नावं करून आपली हे काय त्याला बोलतात, अवकात अवकात त्यांनी दाखवलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या ऐतिहासिक वस्तूंची दुरवस्था आपल्याच लोकांकडून होत आहे. आणि ह्या अशा लोकांसाठी आपण पाणी वाचवून ठेवू, काय गरज आहे. कलेचा एक उत्तम नमुना ह्या पोरांकडून आपल्याला बघायला भेटला आहे. हे समोर पाहू शकता किल्ल्याची तटबंदी मजबूत अशी अजूनही शाबूत आहे पहिल्यासारखी. मित्रांनो, आम्हाला वाटलं या किल्ल्यावर 4-5 टाके असतील, आणि इथं तर असा गोलाकार राऊंडला सगळे टाक्या बांधलेल्या आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही एवढी मोठी भली मोठी दगड आहे, पण खालून पुढे सगळ्या टाक्या टाक्या आहेत, तरी पण दगड अजून भक्कम अशी उभी आहे. हे बघ, अशा पुऱ्या अशा गोल टाक्याच टाक्या आहेत. आणि हा मुंबई गोवा हायवे, ती नदी कोणती आहे काय माहिती. मित्रांनो, 1657 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला मुघलांच्या हातातून ताब्यात घेतला. समोर जर तुम्ही बघताय तर आपला मुंबई गोवा महामार्ग. आम्ही जेव्हा लहान होतो किंवा 10वी 12वी, तेव्हा आम्ही जेव्हा ह्या रस्त्याने गावी जायचो तेव्हा ह्या किल्ल्याला बघायचो, तर आम्हाला वाटायचं कधीतरी या किल्ल्यावर यावं, आणि आज ती आमची इच्छा पूर्ण झाली. तसा किल्ला हा चढणीला सोप्या पद्धतीत येतो. तुम्ही आरामात हा ट्रेक 1 तासात पार करू शकता. किल्ल्यावर बघण्यासारखं आता काय नाही, पाण्याचे टाके आहेत, 2-3 दरवाजे आहेत आणि तुम्हाला आजूबाजूचा परिसर बघायला भेटतो. तुम्ही किल्ल्याच्या या पूर्व साईडला बघू शकता, तर पुढे एक कुठला तरी किल्ला दिसत आहे, एवढा काही स्पष्ट दिसत नाही. आणि या साईडला पनवेल शहर, कलावंती दुर्ग, तो तिकडे इशालगड पण आहे. तुम्हाला आता काही एवढं काही आमच्या मोबाईलची क्वालिटी नाही आहे. इशालगड दिसतोय आम्हाला इथून, कलावंती दुर्ग आणि प्रबळगड सगळे दिसत आहे. काहीतरी इकडे तरुण मंडळी पण आल्या, ती ओरडाओरड करते. तर मित्रांनो, समोर जो दिसतोय भक्कम असा पश्चिमी साईड, दक्षिणे साईडचा महादरवाजा आहे. ह्या दरवाजाच्या दोन्ही साईडला हे कोरीव शिल्पकाम आहे. वाघ आहे वाटतं. मस्त असा एक चांगला दरवाजा. हे ते दरवाजे अडकवायला. आणि एक अशी चांगली अशी उत्तम असा कलेचा नमुना पुन्हा एकदा बघायला भेटतोय. राजू सुनीता.
चांगले असे एक काम करून ठेवलं आहे राजू आणि सुनीताने. आणि आपण खरंच अशा पोरांसाठी काय बोलणार आता. मी तर बोलतो तुम्ही पाणी हवा तेवढं उपसा, अशा लोकांना भरू द्या, त्यांचा जगून पण काही फायदा नाही. आपल्या ज्या ऐतिहासिक वस्तू आहेत त्यांच्यावर असं कामं करून येतात. तर मित्रांनो, तुम्हाला हे सगळे होल दिसत आहे, याचा उपयोग मला वाटतं नजर ठेवायला तर होऊ शकत नाही, पण मला वाटतं जेव्हा शत्रू, मला तर काही समजतच नाही, असं उत्तर त्याच्यात आहेत. जेव्हा शत्रू आपल्या तटबंदीजवळ येत असेल तेव्हा मला वाटतं इथून दगड किंवा काय बोलू शकतात यांच्याबद्दल तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा हे काय आहे ते. आणि इथे तुम्ही बघू शकता पाणी जायला असं एक होल ठेवला आहे, डायरेक्ट तटबंदीच्या बाहेर इथून पाणी. तर मित्रांनो, वन विभागाच्या खात्यात हा किल्ला असल्यामुळे इथे कोणतीही गैरवर्तणूक दिसत नाही आणि कुठेही केर कचरा किंवा प्लास्टिकच्या बाटल्या आपल्याला बघायला भेटत नाही. छानशी देखभाल इथे आपल्याला केलेली दिसते. पण काही असे आपले नमुने आहेत, त्यांनी आपल्या कलेचा नमुना ठिकठिकाणी दाखवला आहे, आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलाच आहे. हा किल्ला पाहण्यासारखा आहे. आणि आता आम्ही या व्हिडिओ इथं समाप्त करत आहोत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला असं सपोर्ट करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला हाय.
हाय.
हाय.